नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. स्थानिक समाजसेवक गंगुआबांचे निधन, नंदगाव पोरके झाले. नंदगाव, तालुका करवीर, जिल्हा kolhapur. जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो अपुले, या संत वचनाला साजेसे आयुष्य जगलेले नंदगावमध्ये गंगुआबा म्हणून सर्व परिचित असलेले समाजसेवक व हरिभक्त परायण श्री गंगाराम ज्ञानू कुंभार यांचे शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. गंगुआबांचे व्यक्तिमत्व म्हणजे एक अजातशत्रू वृत्तीचा, लोककलांना वाहून घेतलेला आणि सामाजिक भान असलेला असा दुर्मिळ वटवृक्ष होता. त्यांच्या जाण्याने नंदगावने एक मार्गदर्शक व सहृदय कार्यकर्ता आणि एक खरा हरिभक्त गमावला आहे. गंगुआबा पंचक्रोशीत गोबर गॅस संच बांधणारे कुशल गवंडी म्हणून प्रसिद्ध होते. आजही त्यांच्या हाताने बांधलेले अनेक संच कार्यरत आहेत. लोकजागृतीसाठी ते कैलासवासी लोकशाहीर कृष्णात रामजी चव्हाण यांच्या शाहीर पथकात सक्रिय सहभागी होते. शासनाच्या विविध मोहिमात, विशेषतः दारूबंदी अभियानात त्यांनी लोकप्रबोधनाचे काम केले. सामाजिक बांधिलकीचे जिवंत उदाहरण. त्यांची मैत्री देशभक्त रत्नप्पा अण्णा कुंभार यांच्यासोबत होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गावातील तरुणांमध्ये सामाजिक जागृती निर्माण केली. सासूरवासिनी, लहान मुले, तरुण वर्ग, वयोवृद्ध सगळ्यांशी त्यांचा स्नेहाचा संबंध होता. महालक्ष्मी मंदिरातून माईकवरून गावातील सण उत्सव, यात्रांची माहिती देणे, भक्तिगीत लावणे, व्यसनमुक्तीचा प्रचार ही कामे त्यांनी आजन्म केली. मृत्यूविधीचा ज्ञाता, एक हक्काचा माणूस. गावातील अंत्यविधीमध्ये कुठले साहित्य लागते, कोणती पद्धत असते, रक्षाविसर्जन केव्हा करावे याची नेमकी माहिती असलेला गंगुआबा हा एकमेव सल्लागार होता. मयताच्या घरच्यांचे सांत्वन करणे, सर्व विधी पार पाडण्यासाठी मार्गदर्शन करणे ही त्यांची खासियत होती. मंदिर जीर्णोद्धारामध्ये मोलाचा वाटा. हनुमान मंदिर, भैरवनाथ मंदिर, मरगाई मंदिर यांच्यासह गावातील अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धारात त्यांनी वर्गणी गोळा करणे, मूर्ती प्रतिष्ठापन करणे अशा कामात पुढाकार घेतला. मान सन्मानापलीकडे असलेले जीवन. त्यांनी कधीही कोणतेही पद भूषवले नाही, पण गावकऱ्यांच्या मनातला खरा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना मान मिळाला. गावातील चांगल्या परंपरांचे जतन, चुकीच्या रूढींना आळा घालणे ही त्यांची ठाम भूमिका होती. ते एक सच्चे वारकरी, कुंभार समाजातील कुशल कलाकार आणि आदर्श कुटुंब प्रमुख होते. गावासाठी मोठी पोकळी. आज गंगुआबांनी घेतलेले अखंड समाजसेवेची शपथ नंदगावच्या तरुणांनी मान सन्मानाच्या अपेक्षा व्यतिरिक्त वारसा म्हणून स्वीकारली तर तीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. इंडियन पोलीस मित्र न्यूजतर्फे श्री गंगाराम गंगुआबा कुंभार यांना विनम्र व भावपूर्ण श्रद्धांजली.